नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आपत्ती व्यवस्थापनासाठी कोकण विभाग सज्ज. रणरणत्या उन्हामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्यामुळे खेडवासीय सुखावले. पाकिस्तानने पुंछमध्ये केलेल्या हल्ल्याचे आता थरारक व्हिडिओ समोर. खेड तालुक्यातील तिसंगी येथे दिनांक नऊ मे ते अकरा मे या कालावधीत केदार काळकाईचा त्रैवार्षिक जत्रा उत्सव. स्वागत नहीं करोगे हमारा! भारताच्या I N S विक्रांतची एंट्री, पहिल्याच हल्ल्यात कराची बंदर उडवलं, पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. सविस्तर वृत्त. आपत्ती सांगून येत नाही, परंतु आपत्तीमुळे होणारं नुकसान रोखणं आपल्याच हातात आहे. झिरो कॅज्युअल्टी म्हणजे शून्य जीवितहानी हेच आपलं प्रमुख ध्येय असावं, असे स्पष्ट निर्देश कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिले. पावसाळ्यापूर्वीच्या तयारीचा आढावा घेताना दूरदृश्य प्रणालीद्वारे कोकण विभागातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांसह विविध यंत्रणांच्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत त्यांनी हे मत व्यक्त केलं. भारताने पाकिस्तानला रात्रभर मोठा दणका दिला. थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत धडक मारत जोरदार ड्रोन आणि हवाई हल्ले केले. त्यामुळे इस्लामाबादेत एकच हाहाकार माजला. कानठळ्या बसवणाऱ्या स्फोटांच्या आवाजांनी इस्लामाबाद हादरून गेलं. केवळ इस्लामाबादच नाही तर लाहोर आणि पेशावरची भारतीय सैन्यांनी झोप उडवली. पाकिस्तानातल्या सोळा शहरांवर भारतानं जोरदार प्रतिहल्ला करत हाहाकार माजवला. अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट ठेवण्याची वेळ पाकड्यांवर आली. दापोली तालुक्यातील श्री कालिका देवी ग्रामस्थ मंडळ आणि उत्कृष्ट महिला मंडळ मळेवरचीवाडी येथे मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या वतीने मंत्री महोदयांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी दापोली शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, विधानसभा संघटक प्रदीप सुर्वे, युवासेना उपजिल्हा संघटक अमित पारदुले, तालुका संघटक प्रकाश कार्लेकर, दीप्ती निखांगे, माजी उपसभापती दीपक घडशे, अगर वायंगणी सरपंच संतोष आंबेकर, नानटे सरपंच नरेंद्र मांडवकर आदी पदाधिकारी आणि गावच्या मंडळाचे अध्यक्ष प्रवीण पांदे, उपाध्यक्ष प्रफुल्ल कराडे, उपसचिव कैलास पांदे, सचिव किसन पांदे, खजिनदार नरेंद्र पांदे, महिला मंडळाच्या अध्यक्ष प्रचिती पांदे, सचिव निशा पांदे तसेच ग्रामस्थ, महिला आणि युवा वर्ग उपस्थित होता. मंत्रिपद मिळाल्यानंतर गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी सोलापूर जिल्ह्याचा पहिलाच दौरा केला असता सोलापूर क्राईम रिपोर्टर असोसिएशनच्या वतीने त्यांचं स्वागत करून सत्कार करण्यात आला. पत्रकार बंधूंचे दादांवर असलेलं प्रेम पाहून दादांना फार आनंद झाला. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार असतो. दैनंदिन आयुष्यात एक बातमी मिळवण्यासाठी आणि जनतेसमोर निर्भीडपणे सत्य मांडण्यासाठी हे पत्रकार खूप मेहनत घेत असतात. त्यांच्या या मेहनतीचं मला खूप कौतुक असून मी सदैव त्यांच्या पाठीशी उभा आहे, असे उद्गार योगेशदादा कदम यांनी यावेळी बोलताना काढले. याप्रसंगी पत्रकार रवींद्र मस्के, विनायक होटकर, राहुल रणदिवे, सुमित वानखेडे, अरुण रोटे, विशाल भांगे, चंद्रकांत गिराखोर, विश्वभूषण लिमये, आफताब शेख, विलास जळकोटकर, विजय बाबर, अभिषेक अदप्पा, अनिकेत गायकवाड आदी पत्रकार बंधू उपस्थित होते. भारत पाकिस्तान ऑपरेशन सिंदूरच्या युद्धाचा आज नऊ मे रोजी तिसरा दिवस आहे. अशातच भारतानं पाकिस्तानच्या ओंकारा लष्कराच्या छावणीवर पहाटे हल्ले केले, ज्याची पुष्टी करण्यात आली. पाकिस्तानात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे परिस्थिती बिघडली आहे. पाकिस्ताननं भारतावर हल्ले केले, मात्र भारतीय सैन्यानं पाकिस्तानी दहशतवाद्यांचे हल्ले हाणून पाडलेत. पाकिस्तानने पुंछमध्ये केलेल्या हल्ल्याचे आता थरारक व्हिडिओ समोर आले. पुंछमधील सामान्य नागरिकांच्या घरावर पाकने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र पाकिस्तानचा हा हल्ला भारतीय लष्करानं परतून लावला. त्याचाच व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. भारताने त्याला चोख प्रत्युत्तर दिलंय. भारताने प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानवर कारवाई केली. यानंतरही पाकच्या कुरापती थांबायचं नाव घेत नाही. पाकच्या गोळीबारात पुंछमधील घरांसह दुकानांचं मोठं नुकसान झालंय. एकीकडे पाकिस्तान कांगावा करतोय, आम्ही कुठल्याही प्रकारचा हल्ला करत नाही, मात्र दुसरीकडे पाकच्या कुरापती सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. खेड तालुक्यातील तिसंगी येथे दिनांक नऊ मे ते अकरा मे या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या श्री केदार काळकाईच्या त्रैवार्षिक जत्रा उत्सवाला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यामध्ये लाट तोडणे आणि तयार करणे तसेच पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीद्वारे लाट मंदिर परिसरात आणण्यात आली. त्यानंतर लाट सारावर चढवण्यात आली. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते.
रणरणत्या उन्हामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावल्यामुळे खेडवासीय सुखावले. परंतु अचानक पावसानं हजेरी लावल्याने खेड बाजारपेठ विस्कळीत झाली असून छोट्या मोठ्या हातगाडी धारक व्यापाऱ्यांची त्रेधा तिरपट उडाली. आगोटची तयारी सुरू असलेल्या महिला वर्गाची देखील धावपळ झाली. अचानक बरसलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. बच्चे कंपनींनी मात्र पावसात भिजण्याचा मनमुराद आनंद लुटला. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.